Hey guys, good morning. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर मी मम्मीकडे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि काल मला प्रतीकचा फोन आलता, बोलतोय बास आता दोन दिवस राहिली, आता ये. मी म्हणलं मी नाही येणार नाही का आज पण. आणि आज रात्रभर जास्त पाऊस झालाय, म्हणजे रात्रभर पाऊस होऊन आता पण थोडा थोडा पाऊस पडतोय. तर बाबू काय मी जाऊ का नको मग माझ्या घरी?
नको जाऊ.
राहू इथंच.
हा.
तू पण राहणार ना माझ्यापाशी? नाही राहणार?
कधी कधी.
<laughs> ठीक आहे, कधी कधी ये. आणि ना बाबू आहे ना काल त्याच्या मम्मीला सोडून इथं रात आमच्यासोबत राहिला काल सकाळपासून तर अं, रात्रभर. आणि आता सकाळ पण झाली, त्याला त्याच्या मम्मीची आठवण पण येत नाहीये. पहिल्यांदा राहिलाय असं आमच्या सोबत. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही आम्ही पुढे काय काय करतो. आणि बाबूंनी मी मॅचिंग मॅचिंग झालोय का बाबू कपडे?
नाही.
बघ की थोडे थोडे.
नाही, तुझी येलो नाही.
हा, माझ्या कपड्याला येल्लो नाही, बरोबर आहे. गाईज, आमची नाश्त्याची सुरुवात झाली आता चहापासून. मम्मी आणते पोहे. मम्मीने आणलेत मस्त गरमागरम पोहे आणि चहा. हर्षुला मला पोहे बनवलेत, कारण आपला उपवास नाही आहे ना बाबू, म्हणून आपण पोहे खाणार आहे गरमागरम. आता प्रॉब्लेम असा झालाय, बाबूच्या सायकलची झाली आहे हवा गायब, आहे ना बाबू?
हा.
तर आता ते त्याच्या पप्पाला बोलवायचंय हवा भरायला. तर सांगितलं आता पप्पाला, येतं ते पप्पा.
हम्म.
थांब तोपर्यंत सायकलची हवा सगळी गेली आहे बघ. मी दोघं नुसतं ठुसतोय काय ना काय ना रे बाबू, <laughs> नुसतं काय ना काय खातोय. इथं चिप्स वरती चिप्स ठेवलेत. नुसतं खायचं आणि झोपायचं आहे ना रे, आराम, टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म.
काम बिम बाद में देखेंगे. नुसतं खाने का और क्या करने का?
झोपणे का.
झोपने का. <laughs> सोने का नाही, झोपने का. तू गाणं म्हणत होता ना, म्हणून दाखव ना.
मैं मोटा मैं मोटा मैं मोटा मैं मोटा, वाइट वाइट कलर का हूँ दिखता, मैं दुद्दू दुद्दू करता, दुद्दू दुद्दू करता.
बरं मला सांग, हे गाणं कशातलं आहे नक्की?
फोन.
हा, फोन मधलं?
हा, यूट्यूबचे.
युट्यूबचं? ओके, युट्यूबला बघू आपण हे गाणं. आम्ही बसलो लोळत, बाबूला बाहेर बोलवत होता. बाबू म्हणतोय माऊ चल आपण जाऊन लोळू जरा. त्याचे मम्मी पप्पा येणार आहेत, पण आता संडे आहे ना आज, तर येत असतील.
हळूहळू आहे ना रे बाबू, किती वेळ वाट बघायची ना आम्ही, म्हणून आता आम्ही लोळतोय.
हा. तू ब्लॉक कर, मी नाही काय बोलणार.
हा, मी केलाय ब्लॉग. सांग आता भूताची गोष्ट.
मी नाही सांगणार.
सांग की रे.
तू काय करून घे.
शॅम्पूने कसं बघ किती छान झालं.
आणि आज बाबूने स्वतःच्या हाताने आंघोळ केली आहे ना बाबू?
हा.
आता काय करतोय हा? काहीच करायला काही नाहीये. हे मम्मीची इथं आल्यावरती काम करून देत नाही, नुसती बोलती जा तिकडं झोप जाऊन, जा तिकडं झोप जाऊन. काम करते मी म्हणून खाते पिते झोपते, काय करू दुसरं काय नाही करू शकत है ना रे बाबू?
हा.
आम्ही रिकाम टेकडे आहेत.
बरं.
मम्मी म्हणती यायच्या आधीच म्हणती की काम नाही करायचं तरच यायचं. काय करायचं काहीच प्रेम आहे की नाही? जाऊन दे, आराम करते मी पण. तिकडे गेल्यावर मला कामच करायचंय म्हणून मी इकडे आराम करत असते. क्या बोल रहा पब्लिक, क्या बोलती पब्लिक?
आज पंचवीस तारीख आहे.
काय तारीख पण कळत नाही मला तर, किती तारीख आहे आणि काय.
पण पप्पी घेऊन पण ना तीन पीस.
इथं आलं ना मला गुदगुली होती. तर गाईज दीदी आणि जिजू आले ते आताच. हे गेले होते मंदिरात, मस्त मंदिरात दर्शन घेऊन आले ते काळूबाईचे ना. अंगात ए तू अशी साडी घालून बेडवर नको बसू मम्मा.
ए जाय उठ इथून.
मम्मा
ए मम्मी हिला बाहेर काढ पहिली.
मम्मा ही साडी घालून बेडवर बसतीये.
गाडीवर आली ती.
मग काय साडी काढून बेडवर बसू का?
ए, झाले साक्षी.
साडी काढून बसू का बेडवर?
मम्मीने आणली मला गरम गरम खीर, गरम गरम खीर आणली मला इथं.
ही बघ ना परी जसं नाही का पाहुणे येतात बघायला बघ कसं घेऊन आली.
जिजूंनी आणलेत गरम गरम वडापाव. आता काय खाऊ जिजू?
खीर खीर मध्ये बुडून वडापाव खा.
दोन्ही खा.
दोन्ही पण खायचंय. नक्की काय खायचं?
पावला चट केर लावून.
बाबू वडापाव कसा आहे बाबू?
चटणीच्या ऐवजी हे लावू का गंजी?
खतरनाक कसा आहे?
त्याला तसंच पाहिजे चटर मटर.
एक
त्याला तसलंच
तो म्हणला होता समोसा आणा.
नंबर मन.
की कशाला आठवण काय.
तुझ्या मोबाईल तर सगळं नेट संपवले त्याने.
आ
आता जिजूंचा मोबाईल घेतलाय. आवाज बारीक कर बाबू. काल माझ्या बहिणीने सेम ही खीर बनवली होती, पण त्यात काजू बदाम टाकलेले. पण मम्मी आपली कसली खीर आहे?
आपली गरीबाची खीर आहे.
गरीबाची, गरीबाची काजू बदामची नाही
हा, काजू बदाम खीर आहे.
आम्हाला नाही आवडत.
हाय ना जिजू?
हा.
तुम्हाला पचल का नाही सांगा काजू बदाम शिवाय.
आम्हाला काजू बदाम वालीच आवडते. आम्हाला असं
ते तसलं खात नाही, असं साधं
आम्ही मस्त शेंगदाणे टाकलेत त्यात जिजू.
साधं नाही
साधं खात नाही ते.
जिजू आपली शेंगदाण्याची खीर आहे, पचन ना तुम्हाला?
लय गर्दी हो मंदिरात पण लय लोक.
आज लय गर्दी होती.
असणारच गर्दी, रविवार पण आहे ना आज, संडे.
चांगलं चल चल बोलायला नाही आले.
त्या वडापाववाल्याने पाच वडापाव दिले हे बघा दोन, आता एक बाबूने एक खाल्ला, जिजूने एक खाल्ला, हे तीन वडेपाव आहेत. ह्यात वडे पण वडा पण आहेत आणि एक वडा त्यांनी बिचाऱ्यांनी एक्स्ट्रा दिला. जिजू बिचाऱ्यांचं एक वड्याचं नुकसान केलं की नाही?
नाही, मी घेऊन जाणार आहे द्यायला.
खिशात परत घेऊन जावा आणि त्यांना सांगा एक वडा तुम्ही एक्स्ट्रा दिला तर.
नको नको नको, घेऊन नको जाऊ, मी खाईन गुरुवारी, माझा उपवास सुटला, राहू दे.
हे नाही, देऊन टाकू.
<laughs> हाय ग जिजू, हिच्या समोर वडापाव खातोय, खरंच आमच्या पोटात दुखवलं.
देऊन टाकू, देऊन पोटात दुखल.
हिचा उपवास आहे, हिचा उपवास आहे.
जुलाब लागतो. ए माझं असलं मन नाही, मी पाहिजे तर आता आखी कढईभर खाऊन बसन.
तू आता तर बोलली की गुरुवारी वडा खाणार म्हणून. जिजू तुम्ही खीर खाऊन सांगा मला कशी झाली, खाऊन सांगा तर सांगा. अहो त्यात काही साबुदाणा घेतला का नाही? कशी झाली आहे? हिच्यापेक्षा भारी झाली की नाही?
हा.
गरीबाची आहे पण चांगली. बायकोला असं बोलले तर घरी जाऊन ती चार पाच टाइम खीरच देईन खायला. तर गाईज आज तिसरा दिवस आहे माझा मम्मीकडं आणि आज जाणार होते मी सासरी, पण आज मला मम्मीने काही जाऊनच दिलं नाही, त्याच्यामुळे मी दुपारी थोडीशी झोपले. मग माझी दीदी जिजू सगळे आले, गप्पा मारत बसलो, चहा जेवण नाश्ता. मोबाईलचं स्टोरेज सारखं फुल होतंय कारण की त्यात खूप सारे व्लॉग झाले ते आणि ते पोस्ट अजून केलेले नाही आहेत, तर त्याच्यामुळे खूप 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 प्रॉब्लेम होतोय व्लॉगला. तर मम्मीने मला काही काम नाही करून दिले तीन दिवस आणि मला काम नाही केलं म्हणून खूप जास्त आळस आलाय, खूप आळस आलाय. आणि आता सगळे गेलेत ना तर मम्मी काम करत बसली आहे किचनमध्ये. खूप भांडी आहेत, खूप म्हणजे खूप जास्त भांडी आहेत घासायला. तिला म्हणलं की घासते तर तू आपण दोघं मिळून करू, तर नाही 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 मला कि परत बेडरूम मध्ये पाठवलंय. बोलती जा तू आराम कर, जिले अपने जिंदगी. साक्षी गेली मला आईस्क्रीम आणायला, म्हणजे आम्हाला सगळ्यांना आईस्क्रीम आणायला खाली गेली ती, ती येईलच. मग आपण आम्ही परत गप्पा मारत बसणार आहे. असा होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटतोय उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.